पाइनहर्स्ट व्हिलेज इथं झालेल्या यूएस किड्स चॅम्पियनशिप गोल्फ स्पर्धेत भारताच्या वेदिका भन्सालीनं अजिंक्यपद पटकावलं आहे. मुलींच्या नऊ वर्षांच्या गटात खेळताना वेदिकानं अंतिम फेरीत जपानच्या एमी मिनामीला एक शॉटनं आणि अमेरिकेच्या ऑड्रे झांगला दोन शॉटनं हरवलं. चार अंडर बत्तीससह आठवड्यातील तिनं सर्वोत्तम नऊ होल राऊंड शूट केला. गेल्या वर्षी चौथ्या स्थानावर असलेल्या वेदिकानं तीन फेऱ्यांमध्ये केवळ एक बोगी केली होती. त्यातील प्रत्येक तिच्या वयोगटासाठी नऊ होल आहे. वेदिकानं सुवर्णपदक जिंकताच बंगळुरूची आणखी एक गोल्फर आयदा थिमय्या मुलींच्या अकरा गटात तिसऱ्या स्थानावर राहिली. आयदाची अंतिम फेरी शानदार होती, कारण तिने सहा अंडर सहासष्ट शॉट केले आणि एकूण सात अंडरसह तिनं तिसरं स्थान मिळवलं. गेल्या काही दिवसांपासून उत्तर प्रदेशमधल्या अनेक जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळ